बल्कमध्ये ऑर्डर आहे, त्यातले मी एक रेड आणि तुमची इच्छा असेल शिवून द्यायची, पण तुमचा कपडा कमी पडला तरीही तुम्हाला ते शिवून द्यावं लागतं, कारण हे म्हणजे कसे लोक वेड्यात काढतात ना. व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. माझ्या हातात दिसतात ते गुढी वस्त्र, इकडे दे, एक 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 दे. तर आज बल्कमध्ये ऑर्डर आहे, त्यातले मी एक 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 पीस दाखवते. हे आहे रेड कलर आणि ह्याला डोरी आहे आणि त्या डोरीला असे लटकन केलेले आहेत. तर खूप सुंदर असा ह्याचा कलर दिसतोय. अचानक सकाळी काल एकदा विचारलं मला आणि आत काल विचारलं आणि फायनल ते एक ऑर्डर द्यायला त्यांना लेट झाला, म्हणजे त्यांनी चार पाच वाजता कन्फर्म केलं. त्याच्यानंतर मी शिवायला घेतले. आता सध्या जेवढे आहेत इथंच आहे, जवळपासच आहे, त्यामुळं मला का कुरिअर करायची गरज नाही आहे. तर एक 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 असे देते. हा एक झाला, हा पण रेडच आहे, हा दुसरा झाला. कलर खूप छान दिसायला लागलेत सगळ्याचे आणि ह्याच्यामध्ये क्वालिटी खूप वेगवेगळे येतात, त्यामुळे रेडचं खूप जणांना असं वाटतं की हे आहे. कपडा तुम्ही पाहू शकता, कपडा खूप सुंदर आहे. अरे दोन, किती झाले? हा वेगळा आहे, रे रेड नाही आहे, हा वेगळा दिसतोय थोडासा. हा गुलाबीमध्ये म्हणजे अबोली कलर आहे. ह्याचे आता मी घडी विस्कटत नाही आहे. तीन आता सध्या त्यांना म्हणजे मी दहा बारा देते, बाकीचे मी तुम्हाला नंतर देते. ह्याला पिन लावले ते पण तसेच राहिले. तीन, थांब बघते.
हे इकडे काय निघालंय?
तीन, हे चार, दाखव इकडे. चार, पाच. इथं काहीतरी प्रॉब्लेम झाला, आता मला बघावं लागेल शिवताना. एखादा हे जो आहे ना आतला पदर निसटला, हा शिवून घेते द्यायचं आहे. तर जे प्लेट घेताना एखादा प्लेट राहिला होता तो व्यवस्थित करून घेतला. हे ऑरेंज आहे, त्यानंतर हा रेड आहे, रेडमध्ये पण थोडासा फरक आहे. आणि त्यानंतर मरून आणि हे एक दोन तीन चार पाच सहा सात, अजून एक आहे. ह्या पण सॅम्पल पीस मागवलाय, म्हणजे मागितलंय, हे पकड, हा पण द्यायचा आहे. आता बघूया ह्याचं हे झाल्यानंतर त्यांना हवे असतील तर ते उद्या हे सांगणार आहेत. तर अशा पद्धतीने याचे फोटो पण काढायला जमले नाहीत नंतरचे. याची घडी का बसत नाही. हां थांब, ठीक आहे, ಗಳಿಗೆ ಹಾಕ್ರಿ ಇಸ್ತ್ರಿ ಬಟ್ಟೆ ಎಲ್ಲ. गुढीवस्त्र जे मी तुम्हाला दाखवले दहा पीस होते ते मी सगळे पाठवून दिलेत. आणि कलर त्याच्यातले मला वाटतं इन्क्लूड मध्ये एक रेड आणि मरून असे काहीतरी वेगळे हे केलेत त्याच्यामध्ये, जे मी व्हिडिओमध्ये दाखवले होते सुरुवातीला, जे आहेत ते कलर पाठवायला सांगितलं. हे आहे आता वांगी कलर, हे शिवायचं, हे तर ग्रीन शिवलेलं आहे. आणि त्या बॅगेमध्ये अजून ते कपडे आहेत. आज आहे सव्वीस तारीख, म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन दिवस भेटत आहेत त्यांना. इथंच मुंबईच्या जवळपासचे आहेत म्हणून इथून पटकन पाठवू शकतो. तर आता हे आहे, बरेच थोडेसे डिझाईन वेगवेगळे सांगितलेत, कसं जमतंय बघते. आत्ता मी सगळं आवरून घेतलं घेतलं कारण इथं पाय ठेवायला पण जागा नव्हतं. माझी कंडिशन अशी आहे की फोटो काढायला पण जमत नाही आहे. एवढं आधीही सांगितलं तरी मला त्यावेळेस गुढीवस्त्र इतके ऑर्डर येतील असं बिलकुल वाटलं नव्हतं. ह्यात हे सगळे आहेत, अजून हे इतके कपडे आहेत जे वस्त्रासाठी आणलेले आणि हे सगळे तुकडे आहेत. गुढीवस्त्र करताना त्याला टाचण्या लावतो ना, त्या टाचण्या हे बघा, दि एक मिनिट, हे दिसतच नाही आहेत. आणि झाडू क मारताना आज ती तिच्या हाताला म्हणजे झा झाडूमध्ये आलं ते बरं, कुठं तर हाताला लागलं काय तर झालं तर कसलं ते हे होतं आहे, काहीतरी काढतो कुठं तर पडतात. हे लादीचा कलर तसा, ते पण तसं. हे टाचणी काढून ठेवते. नऊवाऱ्या पण आहेत, ब्लाउजेस आहेत, सगळं चालू आहे. किती आधी केलं तरी वेळेवरती घाई होतेच. हे धागे बिगे थोडंसं आवरते मी घेतला. हे काळा धागा इथं हिरवा कशाला लागणार आहे का, हे कशा, हां हे वाईन कलर त्याच्यासाठी चॉकलेटी शिवलं तो तसाच ठेवला, वाईन कलर लावून ठेवला, ग्रीन आहे. थोडंसं स उद्याचं काय काम आहे ते ह्या डायरीमध्ये सगळं थोडंसं लिहून ठेवते. पण आज माझे सगळेच गडबड उडाले. हे कपडे ह्याच्यातले हे तुकडे पण कधी कधी गरजेचे असतात, वेळेवर कमी पडतात, मग ते टाकायच्या आधी हे चेक करून घेते. जे मोठे आहेत कामाचे आहेत ते हे क कर करते. आणि एक मिनिट झालं, ह्याच्यात काय नाही आहे कामाचं. मशीनला थोडंसं ऑइल करून घ्यायचं आहे. आणि वाजलेत बघा किती, बरोबर बारा वाजून दहा मिनिट झालेत आणि मला झोपायचं आहे, झोप खूप यायला लागली. बाकी फ्रॉकचे तर ऑर्डर आहेत, ब्लाऊज आहे आणि काय रे देवा, ह्याच्यासाठी अस्तर काढून ठेवलं आहे, ते तसंच ठेवलं आहे. दोन दिवस झालं वाट बघायला लागले. ते पाडव्याचंच आहे, इथलंच आहे, कॉलनीतलंच, म्हणजे बोईसरचंच आहे. मी त्यांना त्या दिवशी पाडव्या दिवशी देते बोलले. आहेत अजून सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीस तारखेला पाडवा आहे, तर तीन दिवसात हे कामं व्हायला पाहिजे. हे आज किती सव्वीस तारीख आहे ना, म्हणजे सत्तावीस. हे दिवसाला आरामात तीस पंचवीस होतात, पण कपडे असायला पाहिजे. कधी कधी थोडासा तुकडा कमी पडला त्याला जॉईंट मारण्यामध्ये वेळ जातं. आता ह्याला मी ऑइल करते, इथंच ऑइल ठेवलेलं आहे. मशीनला पण खूप लक्ष द्यावं लागतं. आणि मग झोपते. चालेल, उद्या व्हिडिओ कंटिन्यू करते. उठले, सगळं आवरून घेतलं आहे. मी द्राक्षे खात खात शूट करत आहे. आता एकांचा फोन आला, त्यांच्या नातीसाठी त्यांनी पैठणीमध्ये अशी नऊवारी शिवून घेतलेली. त्यांनी माझा व्हिडिओ पाहिला. त्या मुंबईला म्हणजे ते राहायला पालघरला आहेत, त्यांची नात राहते म्हणजे मुंबईला, मुलगा आणि सून. बोलते ही पाहिजे मला, काही करून तू शिवून दे आज संध्याकाळपर्यंत किंवा दोन तीन वाजेपर्यंत तू शिवून दे आणि मला तिकडं पाठवायचं आहे. म्हणजे ती गुढीचं काहीतरी तिला शूट करायचं. आता सगळे रील शूट करतातच. आता नेमकं काय झालं आहे, मला हा नेमका इथं कपडा कमी पडला, कारण हा थोडासाच आहे ऑलरेडी. आता इतके जवळ गुढीपाडवा आल्यानंतर इतकं का मी जास्त स्टॉकमध्ये आणून साड्या ठेवलेल्या नाहीत. आता शिवते तर मला सगळे तुकडे तुकडे तुकडे, हे ॲक्च्युली पंधरा मिनटाचं काम आहे, पण ह्याच्यासाठी मला अर्धा तास जातो, कारण सगळे तुकडे काढले. आता हा तुकडा काढला आहे, त्याला जॉईंट करणार, तो काढला आहे, इथं जॉईंट करणार, त्याच्या त्या नाड्या बनवून घेतलेत. आता हे शिवून घेते. डिझाईन खूप सुंदर दिसायला लागले, तिच्या पैठणीला सेम मॅचिंग आहे. पण वेळेवर तुमची इच्छा असेल शिवून द्यायची, पण तुमचा कपडा कमी पडला तरीही तुम्हाला ते शिवून द्यावं लागतं, कारण ह्याचे नेहमीचे कस्टमर आहेत. तुम्ही नाही बोलले तर ते नाराज होणार होणार होतील, काय बोलणार नाही तेही समजून घेतील. पण कसंही करून आपलं काम असतं की ॲडजस्ट करून शिवून द्यायचं. मी द्राक्षे खात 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 शिलाईचं काम करते. आणि तेल केलं आहे माझ्या मशीनला, मशीन माझी स्वच्छ झाले, धागा ओवून घेतला आहे. चला शिवल्यावर दाखवते. तर हे शिवून झालं आणि मी त्यांना सांगितलं की दुपारी पाठवून द्या कोणाला, तर ते पाठवतील. अशा पद्धतीने थोडंसं ह्याच्यामध्ये कलर जॉईंट आला, पण चालेल, मी त्यांना आधीच क्लिअर केलं होतं. आणि ह्याच्यामुळे काही रेट कमी नाही आहे. त्या बोलल्या उलट मी तुला पन्नास रुपये जास्त देते, माझं वेळेवरती तू शिवून देणार आहेस असं म्हणून जेव्हा आता कॉल केला, मी म्हणले नाही, जे आहे तेच रेट मी घेणार आहे, जास्ती काय नको, कारण तुम्ही माझ्या नेहमीच्या कस्टमर आहेत. पण मला खूप भारी वाटलं की त्यांच्या नातीसाठी त्यांनी नऊवारी शिवलेलं हे लक्षात होतं आणि मला ते कॉल केला, सुरेखा मी तुझ तुझ्याकडून जी नऊवारी शिवले त्याच्यावरती गुढी वस्त्र हे कर. आणि मी म्हणजे फोटो पाठवून द्या. रेड ग्रीन कॉम्बिनेशन आहे, ती ओरिजिनल पैठणी आहे, म्हणजे चांगल्या क्वालिटीची पैठणी आहे, त्याच्यातलं शिवलेलं आहे. ले ह्या पैठणीचे चालेल का, कारण ओरिजिनल खूप महाग बसते. हा रपटप आहे, पण हा बऱ्यापैकी जरा चांगल्यातला कपडा आहे. हा मी फ्रॉकसाठी किंवा टोपीसाठी हे असे मागून ठेवलेत. अशी मी गुढी तयार केले, आता मी त्यांना पाठवते. आणि दुसरी एक गुढी आहे, ऑलरेडी हे पाहिलेले आहे, अजून एकाचं ग्रीनचं होतं, जे आत्तापर्यंत सत्तावीस तारीख सकाळची किती वाजलेत थांबा, बारा वाजलेत. हा एक रेडी आहे. आज दिवसभर किती गुढ्या येतील मला काय आयडिया नाही, पण जसं येतील तसं मी शिवून देण्याचा प्रयत्न करते. सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस तीन दिवस हा व्हिडिओ मी एक दिवस लेट येईल कदाचित, म्हणजे ह्याच्याने. तर तुम्हाला कोणाला ऑर्डर करायचं असेल तर करू शकता, नाहीतर मी तिन्हीचे कटिंगचे व्हिडिओ टाकले, तुम्ही घरी शिवू शकता. खूप सिम्पल अशी पद्धत आहे ही. तुम्हाला हे गुढी वस्त्र असं दाखवते, बॅक कॅमेऱ्याने तर दाखवले माझ्या हातामध्ये. आणि ह्याची उंची भरपूर आहे, ह्याला मिऱ्या भरपूर येतात.
हे एक दोन तीन चार पाच सहा सात आहेत. म्हणजे हा घे घेर जो आहे तो जास्त आहे, म्हणजे पावणे दोन मीटरचा हा घेर आहे. सव्वा मीटर मीटरमध्ये पण घेर येतं, पण मी तसे करत नाही, मग त्याच्या किमती कमी असतात. आणि हा दुसरा आहे. एक काय झालं, आता हे देणार आहे, एक कॉल आला मला, पुण्यावरून बोलतो आम्ही आणि आम्हाला गुड्या हव्या आहेत. मी म्हणले आज आहे सत्तावीस तारीख, हां म्हणजे आत्ता मी संध्याकाळी कुरिअर केलं तर अठ्ठावीस एकोणतीसला कदाचित होईल. त्या मी बोलायच्या आधीच बोलल्या की नाही नाही ताई भेटेल, पण तुम्ही आम्हाला सगळं त्याच्याबद्दलची माहिती द्या. मी सगळं माझं काम सोडलं हे केल्यानंतर. ॲक्च्युली हे व्हिडिओमध्ये मी सांगू की नको असं मला वाटत होतं, पण सांगणंही तितकंच गरजेचं आहे. तर मी म्हणले ठीक आहे, तुम मी त्यांना बोलले की आज तुम्ही सत्तावीसला तुम्ही बुक केलं तर अठ्ठावीस कुरिअर फास्ट कुरिअर करते, तुम्हाला एकोणतीसला भेटलं. बोलताना ते इतके कॉन्फिडन्सने बोलत होते की जसं की त्यांना एक दहा बारा गुड्या, कारण माझ्या व्हिडिओमध्ये मी सांगितले होते की तो दोन तीन तासामध्ये दहा बारा गुड्या होऊन जातात, शिवून होऊन जातात. म्हणजे खरंच त्यांना गरज असेल म्हणून मी माझं सगळं काम सोडलं आणि मी त्यांच्याशी बोलले सगळ्याचे ह्याचे, आणि मी माझ्या ह्याच्यावरती रेट टाकलेलेच आहेत. म्हणजे ते व्हिडिओ पहा, नाही नाही तो आम्हाला पर्सनली फोटो पाहिजे हे पाहिजे, मग वेगवेगळ्या कलरचे ते तीनच कलर फिक्स होते, सगळ्यांचे मी फोटो पाठवले, मी दाखवते सुद्धा त्यांचं नाव हे करेन मी. तर सगळं काम सोडून मी पाठवलं. आणि मी सुरुवातीलाच जेव्हा फोन करतात तेव्हा विचारते ऑर्डरसाठी फोन केले की चौकशीसाठी, अगर चौकशीसाठी असेल तरीही मी सगळं माहिती देते, ऑर्डरसाठी असेल तरीही सगळी माहिती देते. पण त्यांनी सांगितलं की नाही आम्हाला चौकशी नाही करायची, आम्हाला ऑर्डर फायनल द्यायची आहे, मी ऑफिसमध्ये खूप घाईमध्ये आहे, असं तसं त्यांनी सांगितलं. आता एक मिनिट, म्हणजे कसे लोक वेड्यात काढतात ना हे मला कळत नाही. सेंड करा कलर आणि रेट, आणि मी सगळं पाठवलं त्यांना, सगळं पाठवलं. मी मला वाटतं पाठवलं द आणि त्यानंतर मी त्यांना कॉल कोणता हवा आहे ते सांगा, तर त्यांनी लिहिलं मला पुण्याहून एका ठिकाणाहून मिळणार आहे, धन्यवाद. म्हणजे हे मा माझ्या लक्षात आलं की त्यांनी हे चौकशीसाठीच केलं होतं. तर तुम्ही सरळ सांगा ना की आम्ही चौकशी करतो, तर कसं समोरचा माणूस त्या पद्धतीने बोलतो. आणि त्यांचा फोन आला, त्यानंतर मला जे मदतीला येतात शिवायला येतात, मी त्यांना कॉल केलं, अगं असं असं, कारण ऑलरेडी कामं आहेत, जे नऊवारी आहेत, फ्रॉक आहेत, गुढीपाडव्याचे. मी म्हणले असं असं आलेत काय करू, तर ठीक आहे ताई घ्या तुम्ही ऑर्डर, आम्ही तुम्हाला शिवून देऊ. आणि त्या कुठं तर त्यांना पैसे भेटतात आणि मला काहीतरी त्याच्यात भेटतं, मी त्यांना देते, त्यांना दोन पैसे भेटतात, माझं ठीक आहे, माझं रेग्युलर काम असते. पण हे ज्यांच्याकडून मी शिवून घेते, बचत गट आहे त्यांच्याकडून मी हे शिवून घेतले, त्यांना काहीतरी मदत हवी होती, तर पैसे किती देणार, मी म्हणले माझ्याकडून तुम्हाला काम देते. मग साड्या आणून दिल्या आणि त्यांनी शिवून दिलं. लिटरली ह्याच्यामध्ये काही जास्त मला इन्कम नाही आहे. धागा हे कट करून पण दिले, कारण शाई मस्तानी त्यांना जमत नव्हतं.
मिनिमम जे माझे चार्जेस होते तेच घेतले, त्यांना भरपूर मदत झाली ह्याच्यामुळे. पण कुठंतरी असं जेव्हा इन्क्वायरी होते आणि असं होतं ना, नेहमीच होत असतं. ह्याच्यात एक रिक्वेस्ट करेन मी तुम्हाला, तुम्ही सरळ सांगा की ताई आम्हाला ह्या गोष्टीची फक्त चौक चौकशी करायचं आहे, कारण तुम्हीही बिझनेस करत असेल. आता ज्यांचा कॉल होता ते ऑफिसला होत्या, त्या त्यांना ते बिझनेस करत नसतील त्या, पण त्यांना दुसरीकडून किंवा इकडची किमती ही असते. किमती जेव्हा आम्ही सांगतो व्हिडिओमध्ये सांगते मी तर स्पष्ट किमती टाकले त्यावेळेस, मग त्या सांगतो तर आम्ही परत वेगळं नाही सांगणार आहे. ज्या किमती व्हिडिओमध्ये टाकले त्याच आम्ही किमती तुम्हाला त्याच किमतीने देणार आहे की चला बाबा तो हां बल्कमध्ये असेल तर त्यात काही टक्केवारी कमी होते, कारण ह्या साड्याच घेणार साडेपाचशेला आणि एका साडीमध्ये तीन बसतात, पदर तर उपयोगाला येत नाही. तर तुम्ही विचार करा ना, त्यांची मेहनत, ते कोरिअर, एका कोरिअरला सत्तर रुपये जातात, कमीत कमी सत्तर रुपये एका कोरिअरला जातात. मग हे सगळं मिळून त्याचं रेट आहे. परवडतं ज्यांना परवडतं ते घेतात, ज्यांना परवडत नाही ते घेत नाहीत, हे असं सगळं चालतं. पण एक तुम्हाला दिसलं असेल माझ्या व्हिडिओमध्ये, जे कुणाची ऑर्डर घेते वेळेवरती, कुणालाही ना नाही म्हणता सगळ्या गोष्टी मी करते. ही गोष्ट मी ह्याच्यात इन्क्लूड करणारच नव्हते, पण मी केले. हेही सगळं चालतं, पण ते सोडून फक्त ऑर्डर आपल्या कामावरती फोकस करतो, तेव्हा कुठं ऑर्डर मिळतात आणि किमती म्हणजे तुमच्या मेहनतीची तुम्हाला ती बोलतात ना वेळेची ते जे काही आहे ते पैसे भेटतात. कारण आपल्यासोबत चार जण अगर काम करत असतील तर त्यांनाही गरज असते. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. अजूनसुद्धा आज सत्तावीस आहे, अठ्ठावीस, एकोणतीस, सत्तावीस आहे, हम्म. कारण काल कालचा व्हिडिओ रात्रीचा शूट केला होता सव्वीस सत्तावीस, हा व्हिडिओ कदाचित अठ्ठावीसला येईल, तुम्हाला पोचेपर्यंत एकच दिवस असेल, पण तरीही जवळपास कोणी असतील आणि ऑर्डर असेल तर नक्की देऊ शकता तुम्ही. पुढल्या वेळेस मी खूप लवकर व्हिडिओ टाकेन. आजचा व्हिडिओ मी इथं संपते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. उद्याच्या साड्या कशा वाटल्या ते सांगा, कारण कालचे जे दिले त्याचे तर फोटो काढलेच नाहीत. आज बघूया कसं कसं काय काय आहे, कारण एकाचा फोन आलेला आहे की एकांना हवं आहे म्हणून, पण ऑर्डर कन्फर्म होईपर्यंत मी काही त्यांना सांगणार नाही. कारण कसं असतं, ऑर्डर घेणार आणि क कन्फर्म नसेल तर शिवलेली ही गोष्ट पुढल्या वर्षीपर्यंत ठेवणं खूप कठीण जातं, कारण शायनिंग जातं, कपड्याचं हे होतं, कुठे इतकं सगळ्या गोष्टी सांभाळून ठेवायचं. चालेल, चला भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.